चौक येथील श्री स्वामीनारायण गुरुकुल शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. चौक येथील श्री स्वामीनारायण गुरुकुल आंतरराष्ट्रीय शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. गुरुकुलचे संचालक विश्वमंगलदास स्वामींनी योगाविषयीचे महत्त्व विशद केले. यावेळी पतंजली रायगडसह प्रभारी दीपक मालुसरे, हरिचंद्र आंबुर्ले, लक्ष्मण पवार, प्रतिभा पोद्दार, शशिकला पवार यांनी योगासनाची प्रात्यक्षिके करून दाखवली. योगाचे महत्त्व सांगताना दीपक मालुसरे म्हणाले की शरीर आणि मन दोन्हीसह योगाभ्यास करणे समाविष्ट आहे. शरीराचा व्यायाम होतो आणि मन एकाग्र होण्यास मदत होते. हे मन आणि शरीर यांच्यात एक मजबूत बंध निर्माण करण्यास मदत करते. या प्रसंगी श्री स्वामीनारायण गुरुकुलचे संचालक विश्वमंगलदास स्वामीजी, ब्रह्मस्वरूप स्वामीजी आणि गुरुकुलचे मुख्याध्यापक डॉक्टर पी हरिबाबू रेड्डी, गुरुकुलमधील सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. राकेश खराडे, संवाद मराठी लाईव्ह, रसायन.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.